श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.
येवला नगरपरिषद निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी निवडणूक वातावरणात आणखी रंग भरला. आज नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी एक असा एकूण दोन उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल करत निवडणूक प्रक्रियेत नवी नोंद केली. पुष्पा गणेश गायकवाड यांचा नगरसेवक पदासाठी आज दाखल झालेला अर्ज हा प्रभाग क्रमांक 13 अ मधून दाखल करण्यात आला आहे. आतापर्यंत एकूण तीन उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे उमेदवारी अर्ज दाखल केले आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.